सिरीज रिव्ह्यू पाहण्याआधी या सिरीजची गोष्ट आपण शॉर्टमध्ये समजून घेऊया. मानवत येथील खुनाच्या मालिकेनंतर पोलीस अधिकारी रमाकांत कुलकर्णी यांची महाराष्ट्र सरकारने ही केस सॉल्व्ह करण्यासाठी अपॉइंटमेंट केली आहे. केसच्या डेड एंड पर्यंत जाण्यासाठी रमाकांत कुलकर्णी सस्पेक्ट, खुनाचा हेतू, तिरसट गावकरी यांचा कसा सामना करतात आणि केस कशी ट्विस्ट अँड टर्न घेते हे आपण एक्सपिरियन्स करतो. एकोणीसशे सत्तरच्या दशकाच्या स्टार्टिंगला मानवतच्या रहिवाशांना लागोपाठ खुनाच्या मालिकेने घाबरवले आणि महाराष्ट्रातील लोक हादरले. परभणी जिल्ह्यातील मानवत या छोट्याशा गावात काळ्या जादूच्या विधीसाठी सुमारे दोन वर्षाच्या टाइम पिरियडमध्ये जवळपास अकरा लोकांची हत्या करण्यात आली, ज्यात मोस्टली महिला होत्या. मानवत मर्डर्स हे रमाकांत कुलकर्णी यांच्या Footprints on the Sands of Time या पुस्तकावर बेस्ड आहे. आत्मपॉम्पलेट नंतर आशिष बेंडे हा दिग्दर्शक या आठ एपिसोडच्या सिरीजसह ओटीटी स्पेसमध्ये एंट्री करत आहे, ज्यात मराठीतले तगडे कलाकार काम करत आहेत. रमाकांत कुलकर्णी यांची भूमिका Ashutosh Gowariker प्ले करत असून मानवत मर्डर्समध्ये Sonali Kulkarni, Makarand Anaspure, सई ताम्हणकर, किशोर कदम आणि उमेश जगताप हे कलाकार महत्वाच्या भूमिकेत दिसत आहेत. आता एवढ्या एक्सपिरियन्स कलाकारांकडून कुणीही बेस्ट ऑफ बेस्ट ऍक्टिंगची एक्सपेक्टेशन ठेवणारच आणि खरंच सर्वांनी खूप सुंदर आणि छान काम केलं आहे. मिस्ट्री थ्रिलर मूवी किंवा सिरीज बनवायला लागणारी सगळी सामग्री या स्टोरीमध्ये एकदम कचाकच भरली होती. मिस्ट्री, खून, काळ्या जादूची भीती, पोलीस इन्व्हेस्टिगेशन, अनेक सस्पेक्ट्स होते, तरी पण फायनल प्रोडक्ट मात्र म्हणावं तसं बनलं नाही. स्टोरीचा बॅकग्राऊंड तयार करण्यासाठी बराच वेळ घेतला आहे, म्हणजे स्टोरी बेस रेडी करायला यांनी सहा एपिसोड खाल्ले आहेत. आता कसं आहे, ज्यांना या केसचं बॅकग्राऊंड माहीत नाही अशा ऑडियन्ससाठी ही गोष्ट इम्पॉर्टंट असू शकते, परंतु ज्या प्रकारे या सिरीजचे एपिसोड पुढे सरकतात, खरं सांगायचं तर तेवढ्या फास्ट मेन स्टोरी पुढे जात नाही. या सिरीजमध्ये रमाकांत कुलकर्णीच्या स्ट्रॅटेजीज आणि गुन्हेगारांचा शोध घेण्याची टेक्निक दाखवण्यात बराच टाइम वेस्ट केला आहे. त्यामुळे हे मर्डर का झाले या विषयाकडेच ही सिरीज मोठ्या प्रमाणावर दुर्लक्ष करते. काही सस्पेक्ट आणि डाऊट आहेत ते पण फक्त लास्ट दोन एपिसोडला दाखवले, म्हणजे सहा एपिसोडमध्ये आपल्याला फक्त तीस टक्के स्टोरी समजते आणि उरलेली सत्तर टक्के लास्ट दोन एपिसोडसाठी राखून ठेवली गेली. त्यामुळे खूप कमी वेळेत खूप जास्त ऍक्शन होते, ज्यामुळे तुमच्या डोक्यात बऱ्याच एपिसोडच्या घटनांवर प्रश्नचिन्ह निर्माण होते. स्टोरी अजून क्रिस्पी आणि टाईट करता आली असती. शोमध्ये बरीच पात्र आहेत जी कदाचित पुस्तकासाठी आवश्यक असतील, परंतु पडद्यावर अनावश्यक दिसतात. स्टोरीमध्ये प्रत्येक पात्र महत्वाचे असते, परंतु बिनाकामाचे पात्र मात्र पटत नाही. सिरीजमध्ये त्या पात्राचे काहीतरी एम, टार्गेट असायलाच पाहिजे, तरच पाहायला मजा येते. तरी पण मानवत मर्डर्स काही प्रमाणात एंटरटेनर आहे, कारण ते एका भयानक गाथेची कथा आपल्याला पुन्हा सांगते. ही वेब सिरीज एकदम फ्रेश दिसते आणि हॉरर मिस्ट्री सिरीजला साजेसा असा तिचा लुक आहे. ही सिरीज शूट करताना नवीन technique, different camera angles, lighting effect, एडिटिंगचा वापर, सर्व काही काम कमाल झाला आहे आणि यावर केलेली मेहनत दिसून येते. सई ताम्हणकर, Sonali Kulkarni आणि किशोर कदम या कलाकारांनी मस्त ऍक्टिंग केली आहे. गोवारीकर यांनी एक आदर्शवादी पोलीस अधिकारी म्हणून चांगले काम केले आहे, जे लाथाबुक्क्यांऐवजी मेंदूचा वापर करण्यावर विश्वास ठेवते. मानवत मर्डर ही एक प्रेडिक्टेबल कहाणी आहे जी आपण खूप जास्त अपेक्षा ठेवून पाहायला बसतो. तुम्ही ही वेब सिरीज परफॉर्मन्स आणि गुन्ह्यामागच्या हेतूसाठी पाहू शकता, परंतु ही सिरीज तुम्हाला खूप सरप्राईज करेल अशी अपेक्षा करू नका. जर तुम्हाला मानवत मर्डर्सची पूर्ण स्टोरी पाहायची असेल तर डाव्या बाजूच्या व्हिडिओवर क्लिक करून पहा आणि जर तुम्ही ही सिरीज पाहिली असेल तर तुम्हाला या सिरीज बद्दल काय वाटते कमेंटमध्ये जरूर कळवा. धन्यवाद.